जळगाव शहर खुनाने हादरले. जुन्या वादातून दसऱ्याच्या दिवशी रात्री तरुणाला धारदार शस्त्राने वार केले. जळगाव शहरातील गुन्हेगारांनी डोके वर काढले असून जुन्या वादातून पुन्हा तरुणाची हत्या झाल्याचे समोर आले आहे. जळगावच्या कासमवाडी परिसरात शुक्रवारी दिनांक तीन ऑक्टोबर रोजी रात्री साडा साडेबारा वाजेच्या सुमारास खुनाचा प्रकार घडला. ज्ञानेश्वर उर्फ नाना भिकन पाटील वय वर्ष सत्तावीस राहणार कासमवाडी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. जळगावच्या कासमवाडी परिसरात राहणाऱ्या ज्ञानेश्वर उर्फ नानाच्या घरासमोर राहणाऱ्या काही तरुणांशी जुना वाद होता. शुक्रवारी तीन ऑक्टोबर रोजी रात्री साडेबारा वाजता कासमवाडी येथील एकता मित्र मंडळ येथे उभा असताना त्याच्या घरासमोर राहणाऱ्या दोन जणांनी जुन्या वादातून त्याच्या पोटावर तसेच मांडीवर धारदार शस्त्राने वार केले. यात ज्ञानेश्वर उर्फ नाना हा गंभीर जखमी झाला. घटनेत नाना उर्फ ज्ञानेश्वर हा गंभीर जखमी झाल्याने त्याला मित्रा मित्रांनी तातडीने दुचाकी वाहनातून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केले. रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना तासभरातच त्याचा मृत्यू झाला. खुनाची माहिती मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणपुरे, एमआयडीसी पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, फौजदार चंद्रकांत धनके यांच्यासह पोलिसांनी रुग्णालयात धाव घेतली. नातेवाईकांनी रुग्णालयात प्रचंड आक्रोश केला. एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत स्थानिक गुन्हे शाखा जळगावच्या पथकाने एका तरुणाला ताब्यात घेतले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.